भाड्याने घेतलेली खोली बदलण्याच्या कारणातून झालेल्या वादातून पतीने पत्नीच्या डोक्यात खोरे घालून निर्घृणपणे खून केल्याची घटना घडली आहे. सलमा गुराप्पा इकुरोट्टी असे मयत महिलेचे नाव आहे, तर तिच्या खून प्रकरणी तिचा पती गुराप्पा शंकरप्पा इकुरोट्टी याला विटा पोलिसांनी अटक केली आहे. इकुरोट्टी हे दाम्पत्य मूळचे कर्नाटकातील यादगीर जिल्ह्यातील शोरपुरा या गावातील असून ते सध्या सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा येथे भाड्याने घेतलेल्या खोलीत वास्तव्यास आहे. दोघेही मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवित होते. इकुरोट्टी दाम्पत्यामध्ये किरकोळ कारणावरून वारंवार वाद होता. बुधवारी रात्री देखील दोघांमध्ये सध्या वास्तव्यास असलेली भाड्याची खोली बदलण्याच्या कारणातून वाद झाला. यावेळी पती गुराप्पा इकुरोट्टी यांनी पत्नी सलमा इकुरोट्टी हिच्या डोक्यात खोरे घालून गंभीर जखमी केले. डोक्यात वर्मी घाव बसल्याने सलमा हिचा जागीच मृत्यू झाला. सलमा हिच्या खून प्रकरणी विटा पोलिसांनी गुराप्पा इकुरोट्टी याला अटक केली आहे.